नमस्कार. गायत्री ही मानसीला बोलते, काय आहे ना मानसी, तुझी जरी इच्छा असली तरीसुद्धा ही गीता या घरात राहू शकत नाही. कारण जर का ती गीता या घरात राहिली तर या सूरजला जेलमध्ये जावं लागेल. हे ऐकून मानसी बोलते, जेलमध्ये? पण का? तेव्हा मात्र गायत्री मानसीला सर्व काही सांगत असते. आपल्याला असं दाखवण्यात येतं की सूरज खूपच रक्तबंबाळ झालेला असतो आणि सगळी लोकं त्याला दगडं मारत असतात. तो खूपच घाबरलेला असतो. तो घरात कसाबसा येतो, दरवाजा लावतो आणि मोठमोठ्याने ओरडत असतो, तात्या, आई, मला वाचवा, मी काही केलेलं नाही, तात्या, आई, प्लीज मला वाचवा. इकडे मात्र गायत्री म्हणत असते, पत्रकार सूरज प्रभू याची साप दयनीय अवस्था झाली होती. लोकांनी त्याला खूप मारलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस अगदी फरफटत घरातून नेत होते. सगळेजण गयावया करत होते. सगळेजण सांगत होते, आमच्या मुलाने काही केलं नाही. ही गीता तर पोलिसांच्या समोर हात जोडून उभी होती, पण काहीच उपयोग झाला नाही. आणि इकडे तसं दाखवण्यातसुद्धा येत असतं. गीता पोलिसांना विनंती करत असते, माझ्या नवऱ्याने काही केलं नाही, अहो तात्या तुम्ही तरी सांगा ना. तेव्हा तात्या बोलतात, हो हो सुनबाई मी सांगतो. आणि इकडे मात्र असं दाखवण्यात येतं की लगेच गीता ही गायत्रीजवळ आलेली असते, गायत्रीच्या पायाशी बसलेली असते आणि गायत्रीला म्हणत असते, गायत्री वहिनी प्लीज माझ्या नवऱ्याला सोडवा, माझ्या नवऱ्याला जर का जेलमधून बाहेर काढलं तर बरं होईल. तेव्हा लगेच गायत्री बोलते, जेलमधून बाहेर जेलमधून बाहेर काढलं तर मला काय भेटेल? तेव्हा मात्र गीता बोलते, तुम्हाला जे पाहिजेल ते मिळेल. तेव्हा लगेच गायत्री बोलते, हे घर तुला कायमचं सोडून जावं लागेल. तेव्हा मात्र गीताला काय बोलावं तेच कळत नाही आणि गीता उभी राहिलेली असते. तेव्हा मात्र गायत्री बोलते, बस बस इथे, आणि ती तिला खुर्चीवर बसवते आणि तिच्याजवळ पेपर देते आणि एक पेन देते आणि तिला सांगते, हा घे पेन आणि या पेननी मला लिहून दे. तेव्हा मात्र गायत्रीला गीता बोलते, काय लिहून द्यायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच गायत्री बोलते, या पेननी मला लिहून दे की तू या सर्व गोष्टींवरचा अधिकार सोडतेस, तुझा या घरावरती किंवा या घरातल्या माणसांशी कोणताही संबंध नाही. तेव्हा मात्र गीताचा नाईलाज झालेला असतो आणि गीताने शेवटी ते लिहून दिलेलं असतं आणि शेवटी मग गायत्रीने जाऊन सूरजला सोडवलेलं असतं. त्याच वेळेला सूरज गायत्रीचे आभार मानत असतो. त्यावेळेला गायत्री सूरजला म्हणते, सूरज आता मला एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे गीता या घरात राहणार नाही. तेव्हा मात्र सूरज बोलतो, गीता या घरात राहणार नाही तर बिचारी ती जाईल तरी कुठे? तेव्हा लगेच गायत्री बोलते, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तुला जेलमधून सोडवलंय ना, आता तू बोल, मी सांगेल ते करणार आहेस ना? मग तू हेच करायचं, त्या गीताला कायमचं घराबाहेर काढायचं. आणि सूरजने गीताला गायत्रीच्या सांगण्यावरून घराबाहेर काढलेलं असतं. पुढील भागात आपल्याला असं दाखवण्यात येतं की मानसी गायत्रीला ठणकावून सांगत असते, गायत्री वहिनी, मला तुमच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल, मग मला तुमचा निर्णय बदलावा लागला तरीसुद्धा चालेल, पण मी या घरातल्या सुनेला, या या घरातल्या गीता वहिनींना त्यांचा अधिकार मिळवून देणार. तेव्हा मात्र गायत्री बोलते, पण या सर्व गोष्टींमध्ये तुला साथ कोण देणार? तेव्हा मात्र मानसी बोलते, देणार ना, मला माझा नवरा साथ देणार. आणि मानसी तेजसचा हात हातात धरते. तेव्हा मात्र गायत्रीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. गायत्रीला खूप चीड आलेली असते. गीता मात्र मानसीकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानसीने दिलेला शब्द ती पाळू शकेल का? खरोखर गीताला प्रभूंच्या घरचा सुनेचा मान देऊ शकेल का?